मी भारती पवार, इंकला फाउंडेशनचे सदस्य. 15 मिनिटं आधी आम्हाला व्हॉट्सअपवर एक व्हिडिओ आला की म्हातारीचा, जी जिवंत होती आणि ती शहाद्याच्या सिव्हिल हॉस्पिटलच्या अगदी जवळच्या रस्त्यावर गेल्या 8 दिवसापासून पडून आहे. आमची टीम 15 मिनिटात इथं पोहोचली. जेव्हा आम्ही इथं पोहोचलो होतो, त्या म्हातारीमध्ये जीव होता. आम्ही तिला पाणी पाजलं. आम्ही डॉक्टरांची वाट बघतोय. तिथं असं सांगितलं डॉक्टर कोणीच नाहीये, पण आमच्या समोर इथून एक वैद्यकीय डॉक्टर गेले, त्यांचं नाव आहे डॉक्टर बर्डे. पण ते डॉक्टर ना थांबले ना गाडीमधून उतरले. जर ते उतरले असते तर ह्या म्हातारीचा जीव वाचला असता. हे पहिलंच केस नाहीये, असे 8 केसेस आमच्या समोर इथं झालेले आहेत. एकदा आम्ही जेव्हा आलो होतो एका पेशंटला घेऊन, तेव्हाही इथे एकही डॉक्टर आम्हाला मिळाला नाही. एक डिलिव्हरी बाई ऑपरेशन थिएटरमध्ये पडून होती, ती ओरडते, तरीही एकही डॉक्टर नव्हता. तिथे नर्स तिची डिलिव्हरी करत होती. आम्ही जेव्हा मेन मॅडमांना फोन केला तेव्हा ती मॅडम इथं आली. अशा आपला हा सिव्हिल कारभार हॉस्पिटलचा कारभार चालू आहे. आणि आज आम्हाला यासाठी सगळं सांगावं लागतंय, कारण परत पुन्हा असं व्हायला नको. जर हे डॉक्टर आज थांबले असते तर ह्या बाईचा जीव इथं वाचला असता, पण ह्या डॉक्टरांचा हलगर्जीपणामुळे हे सगळं झालेलं आहे. डॉक्टरांना मी फोन लावला, 3 वेळा फोन केला, डॉक्टरांनी फोन उचलला नाही. शेवटी मी डॉक्टर मिताली शेट्टी मॅडम यांना फोन केला. मॅडमांनी आता सांगितलं आहे की अर्ध्या तासात सगळी टीम इथं पोहोचेल आणि मॅडमांना मी इथला सगळा कारभार सांगितला आहे, कारण खूपच विचित्र सगळं चालू आहे. अँब्युलन्स इथून गेली तरीही अँब्युलन्स थांबली नाही. आमच्या समोर अँब्युलन्स गेली तरीही अँब्युलन्स थांबली नाही. तर नुकतंच मी आपल्या जिल्हाधिकारी मिताली मॅडम यांना फोन केला आणि मॅडमांना इथल्या सगळ्या ह्या घटनेबद्दल मी सांगितलं. मॅडमांनी सांगितलं की आताच ते तिथल्या डॉक्टरांना फोन करून इथं बोलवत आहेत. मॅडमांनी सांगितलं जर अर्ध्या तासात ते पोहोचले नाही तर मॅडम देखील त्यांची खेर जबाबदार घेणार नाही असं ते म्हटलंय.